तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलो होते म्हणजे पापलेट मासेमारीसाठी, कारण की 2 दिवस भरपूर पाऊस आहे, वादळ पण झालं आहे समुद्रात, त्याच्यामुळे जास्त मच्छी काय मिळत नाही आपल्याला. तर आज आपण आलो पापलेटांसाठी. तर बघूया आपल्याला पापलेट किती मिळतात ते. जास्त नाही मिळणार, जे काही मिळतील ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. तर डायरेक्ट जाऊया ते म्हणजे जाळं घ्यायला. तर बघू शकता आताच जाळं घ्यायला सुरुवात केली. पापलेट आलाय परत एक, अगोदर पण एक आलेला. पहिलाच आपल्याला मक्को आलेला आहे, आत्ताच जाळ घ्यायला सुरुवात केली आणि एक पापलेट आलाय. आता थंडी चालू झाली काय मक्या यायला सुरुवात होते, एकदम लागले काय बेकार. आणि आपल्या आता जाल आहे सरग्याची शेनशा झाला, तर त्याच्यात मक्के यायले जाम प्रॉब्लेम होतो. अजून एक मक्को दिसते आपल्याला पुरा. शेनशा झाला असली का मक्के काढायला जाम त्रास होते. पहिली साधी झाला होती तर लगेच मक्के निघायचे जालांचे, आता निघत नाही मक्के. पुढं अजून एक मक्को आहे, सरगुट्यानं आलोय का मक्यानं आलोय का समजे नाही. मक्के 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 येतात मक्के
मके या मके आहे मके.
हे लागला आपल्या तर जाम खाज लागला.
हो.
हे देख दोन मागायले मक्के. जेलीफिश एकदम बेकार लागले ते. आज सरग्याची साईज जरा बारीक आहे, बारीक साईजचा.
मोरी आली. मोरी. आज आपल्याला पापलेट ते काय नाही आहेत, पण येतात ते नुसते जेलीफिश. ते वरच्या साईडला पकडल्यावर काय नाही होत, जर ती खालची जेली असते ती लागली वर्षी होतो होतो आठशे होतो. नुसतेच मक्के आले ना आपल्याला. मक्के आले, जेलीफिश. आता पाऊस येईल असं वाटते. अचानक वारा चालू झालाय जाम आणि आता येतं ते आपलं नुसते जेलीफिश. नुसतेच मक्के आले ना आपल्याला. मोरी आली. आलेलो पापलेट आहे ना, आणि आईला ते का काय नुसते मक्के.
सुरुवातीलाच आपल्याला 2-3 पापलेट आलेली, आता आपल्याला अजिबात पापलेट येत नाही, नुसते जेलीफिश आले ना आता. बरेच टायमाने एक पापलेट आलेला, ते पण गेला. येताना ते नुसते मग म्हणजे पापलेटची शेनशा झाली आहे ती. एक वरती पाताल मासा आहे आणि आतमध्ये पापलेटचा झाला आहे. जर यात का मको गेलो काय डायरेक्ट आतमध्ये घुसते, त्याच्यामुळे याच्याशी मक्के काढायला जाम प्रॉब्लेम होते. मक्के म्हणजे काय तरी येतात ते जेलीफिश, आमच्या कोली भाषेने ना मक्के बोलतात. का नुसते तेच आले लाईनचे. एकदम मोठ्या मोठ्या साईजचे आले. अचानक वारा जाम चालू झालाय, जेलीफिश कमी व्हायचं काय नाव घेत नाही. जवळजवळ आपले आता अर्धी झाला घेऊन होत आले. पहिलेच सुरुवातीला 2-3 पापलेट आलेली तीच, आणि अजूनपर्यंत आपल्याला पापलेट काही येत नाही. आणि वारा बघू शकता अचानक किती झाला. संपूर्ण पाऊस आहे तिथे, तो हळूहळू येईल आपल्यापर्यंत. त्याच्या आधी आपण जाऊ ते म्हणजे घरा. नुसते जेलीफिश आले. ही आपली पापलेटची साधी झाला आहेत नॉर्मल, याच्यातून जेलीफिश काढायला तेवढा काही त्रास होणार नाही. वारा पण अचानक जाम चालू झाला आणि जेलीफिश आले नुसते आपल्याला. एक पापलेट दिसते पुरा, ते पण येल का नाही समजेना. जाम जेलीफिश आले. जेलीफिश जाऊन मक्याच्या हेडला गेला असला ते. मक्याचे गेला होता. बरं होतं, एक पापलेट आलेला ते पण ते जेलीफिशच्या वजनाने गेला. ते का काय आलाय बारीक साईजचा हेकारू ग्रुपर, याला सोडून देऊ आपण.
सोडून देऊ, जाम बारीक आहे. पापलेटच्या झाला नाही रे का काय केंड, एकदम मोठ्या साईजचा. वारा बघू शकतो किती आहे, जाम बेकार वारा आलाय. पापलेट काय ना, जाम वारा आलाय. जवळजवळ आपली बहुतेक जाला घेत आलोय आपण. मावरा ते काय ये ना आपल्याला. जेलीफिश जाम आले ना आणि आयला ते का आपल्याला वडा मासा, हा सुद्धा लागल्यावर जाम त्रास होतो माणसाला. बरेच टायमाने एक पापलेट आला आपल्याला. आणि मंडळी, ही कसली अंडे आहेत ना ती कमेंट करून नक्की सांगा कोणाला माहीत असतील तर. कुठल्या माशाची अंडे आहेत ती त्यांना टाकून देऊ आपण. आपले आता सगळी जाला घेत आलो आपण, तर आता बघू आपल्याला शेवटला तरी काय येते काय. नुसते काटेच आले. हे आपण घेत नाही, यांना टाकू. आता डायरेक्ट चाललोय ते म्हणजे आपण घरी. आणि आपल्याला का आलाय वडा मासा, एकदम जिवंत आहे. जर लागला तर जाम त्रास होईल. आपण याला ठेवू असाच आणि डायरेक्ट जाऊ ते म्हणजे घरी. तर मंडळी, आपण एक किनाऱ्याला जाल लावला होता जिताड्यासाठी, तर आपल्याला त्याच्यामध्ये एक आपल्याला शिंगाला भेटला आहे. त्याला पण ठेवू इथे आणि पुढे बघू आपल्याला काय भेटते अजून. एक चांगल्या साईजची शिंगाली भेटली. पुढे लाटा भरपूर झाल्यात आज. आणि इथे एक जिताडा आहे, चांगल्या साईजचा जिताडा. अजून पुढे बघू आपल्याला काय भेटते काय. तिथे आपल्याला एक जिताडा लागला आणि वरती एक शिंगाली होती. आणि इथे आणि अजून एक शिंगाली लागली आपल्याला, चांगल्या साईजची आहे शिंगाली. आपल्या खिशान आहे मोबाईल, पुढे जायला भीती वाटते. पुढे तर काय दिसत नाही. शिंगाली काढून घेऊ आपण, शिंगाली काढून घेऊ आपण आता डायरेक्ट. एकदम चांगल्या साईजची शिंगाली. पटापट पटापट काटे मोडू.
एकदम जिवंत शिंगाला, एकदम चांगल्या साईजचा. आपल्याला एक जिताडा आहे, चांगल्या साईजची आहे जिताडी, एकदम जिवंत आहे. बघू शकता एकदम किनाऱ्यालाच आपण जाल लावला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिताडा भेटलाय. एकदम चांगल्या साईजचा जिताडा. आणि हे आपले दोन शिंगाले. लाटा भरपूर आहेत, आपल्याला दुसऱ्या जालामध्ये काय नाही भेटलाय, एक जालामध्येच आपल्याला भेटला मावरा. किनाऱ्यावरच्या जालात बघू शकता काय भेटलाय, जिताडी आणि दोन शिंगाले. एकदम किनाऱ्यालाच लावलेला जाल. जसं जसं भरतीचं पाणी वरती जाते तशी तशी मच्छी लागते. बघू शकता जिताडा आणि शिंगाले. तर मंडळी, आपल्या आता पापलेट मासेमारी करून झालेली आहे. आपल्याला पापलेट काय जास्त आलेच नाही, 3-4 पापलेट आलेत, पण आज जेलीफिश भरपूर होते. आपण जरा जास्त आतमध्ये गेलेलो त्याच्यामुळे जेलीफिश आपल्याला भरपूर आले होते. तेच काढताना जवळजवळ आपल्याला 1.5 ते 2 तास गेले. पापलेट तर काय नाही, आज मेहनत भरपूर झाली. सकाळी 4ला आलो होतो, सकाळी 4 वाजल्यापासून जवळजवळ भरपूर मेहनत केली, पण आज आपल्याला पापलेट कायच नाही. तर तुम्हाला आजची पापलेट मासेमारीची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.